थोड्या वेळानंतर वारं वावदान सगळं वावटळ शांत झालं मंडळी. त्यावेळेस त्या जगाच्या मालकानं काय केलं? या ब्रह्मांड नायक बाळूमामानं पायातलं पायतान जमिनीवर काढलं, खांद्यावरलं घोंगडं जमिनीवर काढलं, डोक्यातला जरीचा फेटा जमिनीवर काढला, काठी घेतली आणि त्या निर्जीव वस्तूंना मारायला सुरुवात केली. काय होईल मंडळी? निर्जीव वस्तू कधी आपलं ऐकतील का? अरे आपली मुलं आपलं ऐकत नाही तर निर्जीव वस्तू कधी ऐकणार? मामा काठीने मारत होता आणि बोलत होता, इथनं पुढे तुमची जागा सोडा तर याद राखा, तुम्हाला दुसरा यजमान पाहिजे काय? मंडळी, त्याच वेळेपासून त्याच क्षणापासून मामांच्या वस्तू आज्ञेत राहायला लागल्या. किती वादळ सुटू दे, किती वावटळ सुटू दे, मामांच्या वस्तूने आपली जागा कधी सोडली नाही. इतर लोकांची दांधल ओढायची. विशेष म्हणजे मामांच्या वस्तूने आपली जागा कधी सोडली नाही. अरे पायातलं पायतान कधी निसटलं नाही, खांद्यावरलं घोंगडं कधी सरकलं नाही, डोक्यातला जरीचा फेटा कधी निसटला नाही. एवढा अधिकार या भगवंताचा. अरे निर्जीव वस्तू तर मामांच्या आज्ञेत राहत असेल तर मामांचा अवतार कोण असेल? पंचमहाभूतावर चराचरावर सत्ता गाजवणारा या कलियुगाचा देवाचा देव महादेव, महावैद्य, महाडॉक्टर हा बाळूमामा मंडळी. बरोबर आहे.
चांग भले.
तर मंडळी, मामांची कीर्ती सगळीकडे पसरत चालली होती. देव जगा वेगळा. अरे बाळू मामा देव आहे, मामा साक्षात परमेश्वर आहे. जगाकड सगळीकडे मामांची वार्ता पसरत गेली. बेळगाव भाग, विजापूर भाग, महाराष्ट्र सगळीकडे मामा देव असल्याची प्रचिती येऊ लागली. अरे देव जगा वेगळा. तुम्ही विचार करत असताना मंडळी, अरे देव जगा वेगळा कुठे असतोय का? बघा, कोणतंही तीर्थक्षेत्र घ्या, तिथपर्यंत आपल्याला जावं लागतं, तिथपर्यंत आपल्याला पोहोचावं लागतं. अरे गोर गरीब आडले नगळे सगळेजण त्या तीर्थक्षेत्रापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून या मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन हा भगवान शंकर ब्रह्मांड नायक बाळूमामा आज तुमच्या गावाला आलाय. अरे तू माझ्याकडे येऊ नको, मीच तुझ्याकडे येतो असं म्हणत म्हणत तुमच्या गावापर्यंत पोहोचलाय. म्हणून तर देव जगा वेगळा. देव जर जगा वेगळा असेल तर देवाचा उपाय सुद्धा मंडळी जगा वेगळाच असणार. अनेक भक्त भाविक मामांकडे येत होते, मामांकडे येत होते. आणि कित्येक जणांना मुलबाळ नव्हतं म्हणून मामांकडे येत होते. आणि मामांकडे आल्यानंतर मामा सहज बोलून जायचं मंडळी, अरे माझ्या बिरालाच्या कन्या प्रसाद खा. आणि प्रसाद कन्यांचा प्रसाद खाल्लं की मुलगा व्हायचा आणि वर्षभरात घरात पाळणा आलायचा. कोण आजारी असल्या मामा सांगायचा, अरे हा भंडारा खा, तुझा आजार जातोय. भंडारा खाल्ला की आजार जायचा. कोणाला सांगायचे, अरे हा गरम गरम चहा एका घुटकीत एका घोटात पिऊन टाक. चहा पिलं की त्याचं काम व्हायचं. तर कुणाला सांगायचं, कधी कधी मामा बिडी ओढत बसलेला असायचं, अरे बिडी ओढ, तुझं काम होतंय बघ. आणि काम व्हायचं. देव जगा वेगळा, देवाचा उपाय जगा वेगळा. तर कधी कधी मामा सांगायचं, अरे ही पुरणपोळी खा. पुरणपोळी खाऊन झाल्यानंतर मामा सांगायचा, अरे देव जगाचा मालक बोलायचा, अरे त्या पोळीतच मुलगा आहे बघ. आणि घरात वर्षाच्या आतमध्ये पाळणा हलायचा. अरे देव.